ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज गुरुवार, त्या निमित्त जे का आपल्याकडे काही मंडळी प्रार्थना करण्यासाठी मॅसेज करतात, फोन करतात की ज्यांना का बाधा आहे, अघोरी विद्येचा प्रयोग झालाय त्यांच्यावर, जादूटोणा वगैरे अशा काही प्रकार असतो, बाह्यबाधा, यांना जे त्रासलेली मंडळी आहे त्यांच्यासाठी आज म्हणजे प्रत्येक आपण गुरुवारी काय करत असतो, मी याच्या अगोदर तुम्हाला कधी बोललो नाही, पण काही मंडळींना माहीत होतं ते की प्रत्येक गुरुवारी ही दत्तगुरूचं पूजन, जप, ध्यानधारणा वगैरे अशा गोष्टी केल्यानंतर ज्या मंडळीनं आपल्याकडे मॅसेज केलेला आहे अथवा फोन करून सांगितलं की आम्हाला असा असा त्रास आहे, हं? आम्हाला बाधा झालेली आहे आमच्या घरच्यांना वगैरे, तर त्याचा खूप त्रास होतोय, त्यासाठी प्रार्थना करा, पूजा करा, हं? त्यांच्यासाठी आज गुरुवार निमित्त दत्तगुरुस पूजन सर्व गोष्टी ज्या असतात, कारण बऱ्याचशा गोष्टी असा व म्हणजे व्हिडिओद्वारे काही सांगता येत नसतात, हं? तर त्या गोष्टी केल्या, हं? आणि त्यांना जो त्रास होतोय, भूतबाधेचा जो त्रास होतोय अथवा कशाचाही त्रास होत असेल, अघोरी विद्येचा प्रयोग केला जातो, ज्या व्यक्तींना असा त्रास होतो त्यांच्यासाठी दत्तगुरूच्या चरणी प्रार्थना केलेली असते की त्यांना जो त्रास होतोय बाधेचा त्या दूर व्हावं, हं? आणि या त्रासातून ते मुक्त व्हावेत आणि सर्वसामान्याप्रमाणे घरामध्ये वावरावे, समाजामध्ये वावरावे. कारण ज्यांना का बाधा झालेली असते अशा व्यक्ती आपण त्यांना वेडे म्हणतो, काही म्हणतो, विचित्र वागतात, एकलटुके राहतात. बरेच आता ज्यांना ज्याचा अनुभव आहे या गोष्टीचा त्यांना ते माहीत आहे. ज्याच्या घरामध्ये अशी व्यक्ती आहे त्यांना त्याचा चांगला अनुभव आहे, ते काय करतात ते. तर असा जो त्रास होतोय त्यांना तो दूर व्हावा याच्याकरता दत्तगुरूच्या चरणी प्रार्थना केली. त्यांना जी शारीरिक बाधा होते, त्रास होतोय तो दूर व्हावा.
अशी दत्तगुरुचरणी प्रार्थना केली. तर मंडळी, आपल्याही संबंधित कोणी व्यक्ती असतील, कोणी काही असेल तर तुम्ही बुधवारी मला मेसेज करून, व्हॉट्सअपला मेसेज करून सांगायचं की बाबा आमच्या घरामध्ये अगर आमच्या ह्या व्यक्तीला त्रास होतोय असा असा, कसा त्रास होतोय त्याचं वर्णन करावं आणि मला तो मेसेज पाठवावा, व्यवस्थित पाठवावा, ॲडिओ मेसेज पाठवा. फोन बऱ्याच वेळेस लागत नसतो, त्याच्यामुळे तुम्ही मेसेज पाठवा. तुमच्या मेसेज मला मिळाल्यानंतर मी त्या व्यक्तीसाठी पूजा सर्व काही गोष्टी मंत्र वगैरे त्याचं करून प्रार्थना करतो. एवढं लक्षात ठेवा. तर तुम्हाला यापुढेही जर कधी तुम्हाला तसं वाटलं तर तुम्ही तसा मेसेज करावा. तर आज ज्यांचे ज्यांचे मेसेज माझ्याकडे आले होते त्यांची प्रार्थना पूजा वगैरे करण्यात म्हणजे करण्यात आलेली आहे. तर असो. तर याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.